राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीनं आयोजित शिक्षक व अधिकाऱ्यांसाठीच्या पन्हाळा तालुकास्तरीय सांस्कृतिक स्पर्धा नुकत्याच आसुर्ली केंद्रामध्ये उत्साहात पार पडल्या. विस्तार अधिकारी राजाराम हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या स्पर्धांमध्ये शिक्षकांच्या अंगभूत कलांना वाव मिळाला. यामध्ये समूहगान स्पर्धेत प्रीती देसाई यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर अनिल एच मोरे यांनी द्वितीय आणि धनाजी सुतार यांनी तृतीय क्रमांक मिळवला. इतर स्पर्धांमध्ये बबलू वडर यांनी स्वरचित कविता वाचन व कथाकथन स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला, तर अमर परीट यांनी रांगोळी व नाट्य अभिनय भूमिकेत प्रथम क्रमांक मिळवला. तसेच वक्तृत्व स्पर्धेत बबलू वडर आणि वादविवाद स्पर्धेत तुषार चोपडे यांनी यश मिळवलं, तर गोपालकृष्ण कालेलकर आणि निलेश कुंभार यांनी देखील प्रथम क्रमांक पटकावले. परशुराम आंबी, सागर कांबळे आणि रिजवाना मालदार यांनी या स्पर्धेचं परीक्षण केलं, तर केंद्रप्रमुख प्रकाश ठाणेकर यांनी प्रास्ताविक केलं.